एक मिटा एक मिनटा एक मिनटा एक मिनटा अनेक ठिकाणी चिखल भागामध्ये पाणी असेवाडी असून मोठ्या सगळ्यांच्या लोकांच्या पाणी केले कारण दोनशे पंचवीस भागात पाणी पाऊस पडत दोनशे पंचवीस मिलीमीटर पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये तो पाऊस पडत होता त्याचा उच्चार म्हणजे काल ये ना बाबा पुढे आणि काय पाहिजे तुला त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जवळपास अकरा लोकेशनमध्ये पाणी लागलं परंतु महापालिका आयुक्त लोक त्यांच्यावर आहेत आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकेशनला पंप लावलेले आहेत आणि ही केला होता जेणेकरून जे पाणी साधत आहे ते पाणी आपल्याला रेनावट करता येईल आणि लोकांच्या घराचं पाणी देखील लोकांना जे काही आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांनाही हलवण्याची आवश्यकता आहे त्याच्या सूचना दिलेल्या आहेत की त्यांना सुरक्षितकडे हलवून जोपर्यंत पाऊस पडतोय तोपर्यंत आपण त्यांना सुरक्षितकडे हलवून त्या ठिकाणी त्यांना तर वॉर रूमची सध्या जी काही आहे ठाणे महानगरपालिका तिथे लॉर रूममधून सगळे लोक काम करत मॉनिटर करत जिथे सुद्धा आवश्यक आहे तत्काळ आपली तीन आहे त्यांना मदत करते आहे त्यामुळे ठाणे महापालिकेचं लॉरूम देखील अतिशय आश्चर्य वास्तव पाहण्या करून आलेला आहे त्यामुळे आता एकच आहे की पाऊस ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जोरदार बघतो आहे मुंबईमध्ये देखील डझिव्हर असेल बैल हिंदा असेल या सायन असेल या ठिकाणी मुंबई महापालिका आयुक्तांनी देखील बोललो आहे आणि ते देखील फिल्डवर आहे आणि फील्डवर काम करत आहेत आणि मुंबईच्या रूममधून देखील सगळं मॉनिटरिंग होत आहे जेणेकरून नागरिकांना कुठली व्याचं होणार नाही याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कार्पोरेशन घेते आणि स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करत आहेत मला वाटतं अशी आणि म्हणून मुख्यमंत्री मोदय देखील सगळ्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या महापालिका आयुक्तांची बोलून माहिती घेता आणि लोकांच्या आणि मानवाच्या संस्थान होऊ नये सर्व काही खबरदारी घेत वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत <laughs> तुम्ही काही खाजगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम कारण बरेच जण जे आहेत ते आताही कामाला येत आहेत रेल्वेच्या आज तर सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनीच बाहेर पडावं आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतो कॅमेरा